राष्ट्रीय समाज पक्षाकडून सध्या संघटनेवर भर दिला जातोय. आज अकोल्यात समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी एका बैठकीत पक्ष कार्यकर्त्यांकडून संघटन बांधण्याचा आढावा घेतला. दरम्यान समाजवादी पक्षाच्या निवडणुका या आपल्या ताकदीवर लढवल्या जातील. महाविकास आघाडीने जागा दिल्या तर त्यांच्यासोबत जायला तयार आहे, मात्र पुन्हा NDAचे सरकार राज्यात येऊ नये यासाठी प्रयत्न करणार आहे. समाजवादी पक्ष आपल्या ताकदीवर कशा जास्त जागा जिंकेल याचा प्रयत्न संघटन बांधणीतून केला जाणार आहे. दरम्यान संविधान बदलावे जावे का या शिवाजी कोकणे यांनी प्रकाशित केलेल्या पुस्तकावर जोरदार प्रतिवार केला. संविधान आहे म्हणूनच मी इंजिनियर झालो, एवढंच जर असेल तर EVM machine बाजूला ठेवावी आणि मग निवडणूक लढावी, असं ओपनिंग चॅलेंज त्यांनी संविधान बदलू पाहणाऱ्यांना दिलंय.
सर्वप्रथम समस्त राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांना माझा जय रासप. संस्थापक अध्यक्ष माजी कॅबिनेट मंत्री माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे आपल्या इथं येण्याचं साहेबांचं कारण असं आहे की आपले अकोला जिल्ह्यात दिलं होतं असे आमचे धडाडीचे जे कार्यकर्ते होते दादारावजी ढगे साहेब यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता आताच जानकर साहेब आणि सर्व कार्यकर्ते त्यांच्या घरी जाऊन आलो. एक अशी मनात एक चांगला कार्यकर्ता आपण हरवलेला आहे, परंतु शेवटी नियतीपुढे कोणाचे चालत. त्यांना मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.